दीपशब्दभूलचा नववा भाग, ज्याची तुम्हाला भूल पडावी असं मला दीपशब्दभूलच्या प्रत्येक भागात वाटत असतं, असे आपले लाडके शब्द. व्हिडिओ नक्की बघा, आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करालच.
नमस्कार, दीपा केळकर. दीपशब्दभूलच्या नवव्या भागात सर्वांचं सहर्ष स्वागत. अक्षरपुष्पाने भागाला आरंभ करू. आजचं अक्षर ऐ. आजचं अक्षर ऐ. ऐकता बोलता स्फुरतो कणकण बाहूचा. ऐकता बोलता स्फुरतो कणकण बाहूचा. आज तुम्हाला माझी स्वरचित कविता शब्द ऐकवते. शब्द. शब्दांना असते तलवारीची धार. शब्दांना असते तलवारीची धार. कधी वाटतात मंगलमय तर कधी बोचरे. कधी वाटतात मंगलमय तर कधी बोचरे. शब्दांचे मोठेपण शब्दात सांगता येत नाही. शब्दांचे मोठेपण शब्दात सांगता येत नाही. कुठल्या तरी डबीत जपून ठेवायचे असते ते. कुठल्या तरी डबीत जपून ठेवायचे असते ते. प्रेमाचे शब्द धुंद करतात. प्रेमाचे शब्द धुंद करतात. हृदयातल्या भावना ओठापर्यंत आणतात. हृदयातल्या भावना ओठापर्यंत आणतात. प्रत्येकाच्या अंतर्मनाचा ठाव घेतात. जीवनात ठाई ठाई साथ देतात. तिरस्काराचे शब्द दुसऱ्यांना घायाळ करतात. तिरस्काराचे शब्द दुसऱ्यांना घायाळ करतात. मनात असलेली जखम ताजी करतात. म्हणूनच शब्द जपून वापरायचे असतात. प्रत्येकाच्या जीवनाचा ते आरसा असतात. सुखाच्या वेळीही तेच मदत करतात. सुखाच्या वेळीही तेच मदत करतात. दुःखातही तेच साथ देतात. काही हळव्या क्षणांचाही ते आधार होतात. मग ते शब्द कुणाचेही असोत, जीवनाचा ते आदर्श ठरतात. मग ते शब्द कुणाचेही असोत, जीवनाचा ते आदर्श ठरतात. कुठेही कुठल्याही क्षणी शब्द उपयोगी पडतात. कुठेही कुठल्याही क्षणी शब्दच उपयोगी पडतात. म्हणूनच त्यांची जपणूक करावी. म्हणूनच त्यांची जपणूक करावी. शब्द आहेत म्हणून भरभरून द्यावे. शब्द आहेत म्हणून भरभरून द्यावे, पण घेताना मात्र मोजकेच घ्यावे.
शब्दांनाही मान असतो, शब्दांनाही मान असतो, त्यांचा आगळाच बाणा असतो. शिखरावरही तेच बसवतात, तसेच खालीही तेच फेकतात. म्हणूनच सांगावेसे वाटते, म्हणूनच सांगावेसे वाटते, जाणून घ्या सामर्थ्य शब्दांचे, जाणून घ्या सामर्थ्य शब्दांचे, साठवून ठेवा मूल्य तयांचे. करा सदोदित जपणूक त्यांची, येईल तुमच्या जीवनात समृद्धी, येईल तुमच्या जीवनात समृद्धी. ही कविता मला सुचेल तशी लिहिली आहे, त्यामुळे जे काही यमक, काही असे जे आपले नियम असतात त्यात ही बसेलच असं नाही, पण भावना महत्त्वाच्या आणि त्या तुमच्यापर्यंत पोचवणं हे माझं काम मी केलेलं आहे. जसं सुचलं तसं मी लिहित गेले. अवश्य कळवा तुमचे अभिप्राय. धन्यवाद.